अद्भुत आश्चर्यांनी युक्त असलेल्या 12व्या शतकातल्या पुरीतल्या जगन्नाथ मंदिराचा खजिना नुकताच उघडण्यात आला. या खजिन्याला रत्नभांडार असं म्हणतात. ते तब्बल 46 वर्षांनी उघडण्यात आलं. आपल्याकडं कोणताही खजिना म्हटलं की त्याचं रक्षण नागराज करीत असतात, अशी श्रद्धाच आहे. नागाच्या भीतीनं हे रत्नभांडार उघडताना भीती होतीच. त्यामुळे त्याची दारं उघडताना मंदिराच्या आवारात अनेक सर्पमित्रही तैनात करण्यात आले. मात्र कक्षात एकही साप निघाला नाही. मात्र हा खजिना अत्यंत मौल्यवान असल्याचं उघड झालंय. जगप्रसिद्ध भगवान जगन्नाथ मंदिरातील तळघरात असलेल्या त्या खजिन्याच्या खोल्या अर्थात रत्नभांडार उघडण्यात आलं. खजिन्याची दारे 46 वर्षांनंतर उघडली जाणार असल्यानं मंदिर भाविकांसाठी बंद ठेवण्यात आलं होतं. येथील भगवान जगन्नाथ मंदिर 12व्या शतकातील असून भगवान जगन्नाथ, भगवान बालभद्र आणि देवी सुभद्रा यांच्या मूर्तीसाठीचे मौल्यवान दागिने रत्नभांडारात ठेवले जातात. त्यात हिरे मोत्यांचे दागिने, पूजा साहित्य, नियमित तसेच विशेष उत्सवाच्या वेळी घातले जाणारे अलंकार आहेत. त्यांची सूची तयार करणे, भांडाराची दुरुस्ती करण्यासाठी खजिन्याच्या खोल्या उघडण्याचे ठरवण्यात आले. याबाबतचा प्रस्ताव श्री जगन्नाथ मंदिराने गेल्या वर्षी सरकारला सादरही केला होता. राज्य सरकारने तो मान्य करून रत्नभांडार उघडण्यासाठी समिती तयार केली. ओडिशा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश विश्वनाथ रथ यांच्या नेतृत्वाखाली 11 जणांचा समितीत समावेश आहे. रत्नभांडार उघडण्यासाठी समितीने मंदिरात प्रवेश केला. त्यानंतर विशेष विधी होऊन खजिना कक्ष उघडण्यात आला. त्यानंतर मौल्यवान वस्तूंची यादीही केली जाणार आहे. समितीनं रत्नभांडाराच्या बाहेरील खोलीतील सर्व दागिने आणि मौल्यवान वस्तू बाहेर आणून तात्पुरत्या सुरक्षित कक्षात ठेवल्या. त्यानंतर सुरक्षा कक्ष सील करण्यात आला. या सर्व प्रक्रियेदरम्यान सरकारने निर्देशित केलेल्या सूचनांचे पालन करण्यात आले. नंतर आतील खोलीत प्रवेश करण्यात आला. त्यास 3 कुलपे होती. जिल्हा प्रशासनाकडे असलेल्या किल्ल्यांनी ती उघडली नाहीत. त्यामुळे आधीच ठरवण्यात आलेल्या नियमांनुसार ही कुलुपे ती तोडण्यात आली. त्यावेळी जिल्हा दंडाधिकारी उपस्थित होते. आतील खोलीत प्रवेश करून सर्व दागिने व वस्तूंची तपासणी करण्यात आली. कपाटे व विशेष लाकडी खोक्यांमध्ये ती त्याच खोलीत ठेवून देण्यात आली. तात्पुरत्या सुरक्षा कक्षात हलवण्याचा निर्णय नंतर घेतला जाणार आहे. रत्नभांडारातल्या वस्तूची यादी यापूर्वी 1978मध्ये झाली होती. त्यानंतर 1985मध्येही आतील खोल्या उघडण्यात आल्या होत्या. त्यावेळी मात्र केवळ डागडुजी करण्यात आली होती. त्यानंतर प्रशासनानं 2 वेळा खोल्या उघडण्याचा प्रयत्न केला. मात्र भाविकांच्या भावना दुखावल्या जातील या भीतीने खोल्या उघडण्यात आल्या नाहीत. 4 एप्रिल 2018 रोजी शेवटचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी आतील खोलीची किल्ली सापडलीच नव्हती. किल्ली हरवल्याच्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याचे आदेश तत्कालीन सरकारनेही दिले होते. रत्नभांडाराची किल्ली हरविल्याने ओडिशात गदारोळच झाला होता.
याबाबत ऑगस्ट 2023मध्ये उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल झाली. त्यानंतर न्यायालयीन आयोगाचा चौकशी अहवाल सादर झाला. मात्र तो सार्वजनिक करण्याची मागणी फेटाळण्यात आली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत हा मुद्दा प्रचारात ऐरणीवर आला होता. सत्तेत आल्यास रत्नभांडार उघडण्याचे आश्वासन भारतीय जनता पक्षाने दिले होते. तत्कालीन मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी अखेर त्यासाठी समिती तयार केली होती. नंतर बिजू जनता दलाच्या सरकारचा पराभव झाला आणि भारतीय जनता पक्षाचे सरकार आले. भाजपने समितीची पुनर्रचना केली. भगवान जगन्नाथ ओडियातील नागरिकांच्या इच्छेनुसार ओडिया अस्मितेची जपणूक करण्यासाठी आम्ही सरकार म्हणून रत्नभांडाराची दारे उघडण्याचे प्रयत्न केले. नागरिकांच्या इच्छेनुसार मंदिराची चार द्वारे यापूर्वीच खुली झाली आहेत. आता 46 वर्षांनी रत्नभांडाराची दारे उघडली आहेत, अशी आनंददायी प्रतिक्रिया मुख्यमंत्री मोहन चरण मांझी यांनी व्यक्त केली.